या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort, Nandurbar.
सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब या सर्व मान्यवरांच्या प्रतिमांना आपण सगळ्यांनी माल्यार्पण करायचं आहे. सुस्वागतम.
की अंतःकरण
आपल्या सगळ्यांच्या मनात होतं करण्याचा उल्लेख म्हणून सर्व मान्यवरांनी.
भवानी साहेबाला असं वाटायला पाहिजे की आम्ही ठाण्यातच आहोत, अशी ताकद शिवसेनेची सुद्धा साहेब या
नंदुरबारकरांना अपेक्षा आहे. नंदुरबारकरांच्या वतीने आपलं जोरदार स्वागत आहे आणि आपल्याला संवादासाठी आमंत्रित करतो.
रस्ते प्रकल्प चालू आहे, फक्त थोडासा स्लो आहे निधीच्या कमतरतेमुळे, आणि त्याच्यासाठी 31 मार्चच्या आत आम्हाला पूर्ण निधी द्यावा अशी तुम्हाला आग्राची जनतेच्या वतीने विनंती करतो. साहेब, विस्तारित शहरासाठी, हे शहर फार झपाट्याने वाढतंय, या शहरामध्ये कॉलन्या वाढतात आहे आणि विस्तारित शहरात नगरसेवकांनी त्या दिवशी नंदनवनला शिवसेनेत प्रवेश केला होता. ज्या नेतृत्वावर महाराष्ट्राने विश्वास ठेवला, ज्या नेतृत्वाने या महाराष्ट्राला भरभरून दिलं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असा मुख्यमंत्री कधी झाला नाही, होणार नाही. लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेच आहे, दुसरं कोणी नाही. आता तीन तीन भाऊ होऊन गेले, त्याच्यामुळे लोक आग्रहाने सांगतात की आम्ही भाऊ, आम्ही भाऊ. खरा म्हणजे ज्या दिवशी ही योजना लागू केली त्या दिवशी घराचा मालक शिक्षण मंत्री आदरणीय, ज्यांचा आमच्यावर कायम प्रेम आहे, आम्ही ज्यांना दत्तक आलेलो आहोत, असे आदरणीय दादाजी भुसे, गुलाबराव पाटील साहेबही येणार होते, पण आणि जनतेला नमस्कार करावा, सगळ्यांनी यांचा नमस्कार स्वीकार करावा. दोन्ही हात वर करून यांना पाठिंबा द्या.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जे आपल्या
या नंदुरबार नगरपालिकेवरती राहिलेले आहेत. आणि आताच दादा भुसे साहेब म्हणाले की जे अगोदर विरोधात होते ते आज एकाच मंचावरती सगळे चारीच्या चारी दिग्गज जे आहेत एकाच मंचावरती उपस्थित आहे. तर मला वाटतं या नंदुरबारच्या गेले अनेक वर्ष रघुवंशी साहेब असतील, त्याचबरोबर आमचे आमदार आमच्या दादा पाडवी असतील, विक्रांत बाबा मोरे आणि शिरीष दादा चौधरी हे या नंदुरबारमध्ये काम करतायत. आणि या नंदुरबारमध्ये चांगली कामं जी आहेत ही गेल्या अनेक वर्षामध्ये झाली. रस्ते झाले चांगले, या नंदुरबारच्या नगरपालिकेची इमारत झाली. या नंदुरबारमध्ये म्हणाले वॉटर पार्क पण आहे नगरपालिकेचे. मला वाटतं हे असं एकच एक्झाम्पल असेल की कुठल्या नगरपालिकेचं जे वॉटर पार्क आहे आणि तेही नंदुरबार सारख्या एवढ्या अतिदुर्गम भागामध्ये. चांगली कामं जी आहेत या नंदुरबारमध्ये झालेली आहेत. 85 कोटीचा निधी देखील नंदुरबारला नगरविकास विभागाच्या माध्यमाने मिळाला. त्यानंतर अजून 10 कोटीचा निधी जो आहे हा आपल्या फॉलोअपमुळे जो आहे हा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की जसा विश्वास
निकल रहा है क्या?
आपण विधानसभेमध्ये दाखवला
ओके.
तसाच विश्वास जो आहे तो आता या नंदुरबारच्या नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे आणि या नंदुरबारच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या ज्या ज्या समस्या आहेत, पाण्याची सगळ्यात जास्त योजना जर कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आणल्या असतील तर त्यांचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. आज लाडक्या बहिणी पण मोठ्या संख्येमध्ये इकडे बसल्या आहेत. लाडक्या बहिणींना देखील याच्या अगोदर कुठली योजना नव्हती, ती योजना जी आहे ती लाडक्या बहिणींसाठी जी आहे ती आपल्याच महायुती सरकारच्या दरम्यान शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ज्या लाडक्या बहिणींची योजना आणली आणि आज लाडक्या बहिणींना जे आहे ताकद देण्याचं काम केलं. आणि नेहमी शिंदे साहेब जिथेही जातात तिथे आवर्जून उल्लेख जो आहे हा लाडक्या बहिणींचा करत असतात. कारण की लाडक्या बहिणींची योजना जेव्हा आणली तेव्हा विरोधकांनी अपप्रचार केला की लाडक्या बहिणींची योजना जी आहे ती लगेच बंद होऊन जाईल. पण शिंदे साहेब आज देखील प्रचाराच्या निमित्तानं जिथे कुठे जातात तिथे लाडक्या बहिणीची योजना जी आहे ही कधीही बंद होऊ देणार नाही हे आवर्जून सांगण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतात. कारण की लाडक्या बहिणींना ताकद देण्या, बहिणींना सक्षम करण्याचं काम जे आहे कुठल्या सरकारने केलं नव्हतं, त्यांना सक्षम करण्याचं काम जे आहे हे महायुतीच्या सरकारने केलं. त्यानंतर लाडके भाऊ असतील, लाडक्या लेकी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, समाजातील एकही घटक असा सोडला नाही, शेतकरी असतील, या सगळ्या लोकांना जे आहे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमाने जे आहे हे विकास निधी देण्याचं काम, त्याचबरोबर योजना देण्याचं काम केलं. आज महाराष्ट्रामध्ये असा एकही नेता नाही जो एवढा दिवस रात्र जो आहे तो काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भुसे साहेब जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षाची दारं नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत.
प्रचाराला सुरुवात केली आहे.
माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे आहे जात आहेत. रोज 8-8, 9-9 सभा जे आहेत ते शिंदे साहेब घेत आहेत आणि सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे शिवसेनेला मिळतोय. आज दादा भुसे साहेब मी नंदुरबारमध्ये आलेलो आहोत, त्याच्यानंतर इथून धुळे आणि नंतर नाशिक असा प्रवास आहे. वेगवेगळ्या सभा ज्या आहेत त्याचं आयोजन जे आहे ते केलेलं आहे आणि मला वाटतं सगळीकडे एक मोठा प्रतिसाद हा शिवसेनेला मिळतोय. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे काम जेव्हा ते मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री असताना करतायत, ज्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत वेगवेगळ्या तळागाळातील लोकांसाठी, मला वाटतं लोकांचा आशीर्वाद जो आहे हा शिवसेनेबरोबर आहे, लोकांचं प्रेम शिवसेनेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मॅक्झिमम नगरपालिकांवरती नगर परिषदेवरती जे आहे हे शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे तो निवडून आलेला आपल्याला पाहायला मिळेल.
राज्यात अशी परिस्थिती आहे की
महायुतीचीच ताकद आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. जे विरोधी पक्ष आहे ते आपण पाहिले की विधानसभेमध्ये जे आहे विरोधी पक्षांची काय परिस्थिती झाली, तर महायुतीचीच ताकद आहे आणि आज ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. काही ठिकाणी जे आहे युती झालेली आहे, काही ठिकाणी जे आहे तिन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आहेत. पण मला वाटतं वरिष्ठ नेत्यांनी जे आहे हे स्वतःला एक आचारसंहिता घातलेली आहे, कोणावरती टीका न करता आपण जर पाहिलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांनी जे आहे आपल्याला एक डिसिप्लिन त्याचबरोबर एक आचारसंहिता घालून घेतलेली आहे की काही झालं युतीमध्ये जरी एकमेकांच्या विरोधात आपण फ्रेंडली फाईट करत असलो तरी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये जे आहेत आम्ही सगळे लोक जे आहेत या युतीमध्ये आहे. आणि मला वाटतं नगराध्यक्ष जो आहे कुठे शिवसेनेचा होईल, कुठे भारतीय जनता पार्टीचा होईल, कुठे राष्ट्रवादी काँग्रेसचा होईल, पण होईल तर महायुतीच्या घटकातील उमेदवार जो आहे तोच नगराध्यक्ष होणार आहे.
सर पण
ही शाळा बंद होणार नाही. एक एक विद्यार्थ्याची त्या ठिकाणी काळजी घेतली जाईल. पाठीमागच्या काळामध्ये जे काही धोरण ठरलेले आहे त्याप्रमाणे पुढे कार्यवाही आणि मार्गक्रमण केलं जाईल.
सर,
विधानसभेमध्ये ज्या प्रकारे महायुतीला यश मिळालं तर तुम्हाला साहजिक आहे की सगळीकडे महायुतीचेच उमेदवार एकमेकांच्या विरोधामध्ये लढताना जे आहे ते दिसणार आहे, कारण की विरोधी पक्षाची परिस्थिती विधानसभेमध्ये काय झाली आहे लोकांनी पाहिले, लोकांनीच केलेली आहे.
ही पक्ष दावा करताय की लाडकी बहीण योजना जी आहे ते आम्ही सुरू केलेली, नेमकी खरी योजना कोणाची आहे?
खरी योजना महायुतीच्या सरकारची आहे.
सर, शिंदे मिंदे गटाला शिवसेना चिन्ह आणि पक्ष दिलेला असं सामनातून टीका करण्यात आलेली आहे.
कशाला वाचता तो पेपर? कोण वाचत नाही, तुम्हीच वाचता.